Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. अमरावती महापालिका निवडणूक: भाजप शिवसेना युतीबाबत चार तासांच्या बैठकीनंतरही तोडगा नाही. अमरावती महानगरपालिका निवडणुकीतील जागा वाटपाच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेना यांच्यातील युतीसंदर्भात अमरावती येथे महायुतीची महत्त्वाची बैठक गेल्या चार तासांपासून सुरू होती. या बैठकीला भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी तसेच शिवसेनेचे मंत्री sanjayratod यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. मात्र चार तासांच्या चर्चेनंतरही युती आणि जागा वाटपाबाबत अद्याप अंतिम तोडगा निघालेला नाही. तरीसुद्धा भाजप शिवसेना युतीबाबत सकारात्मक चर्चा सुरू असून तिकीट वाटपाबाबत दोन्ही पक्षांमध्ये जवळपास सहमती झाल्याचे संकेत देण्यात आले आहे. माध्यमांशी बोलताना मंत्री sanjayratod यांनी स्पष्ट केलंय की भाजप आणि शिवसेना यांच्यात जागा वाटपाबाबत कोणतेही मतभेद नाहीत. युती संदर्भातील भूमिका दोन्ही उद्या दोन्ही पक्षांकडून स्पष्ट केली जाईल. तसेच उमेदवारांची यादी लवकरच जाहीर करण्यात येईल, अशी माहितीही त्यांनी दिली आहे.
सुरू आहे, मात्र अजूनपर्यंत तोडगा निघाला नाही. अं, तोडगा निघणार आज?
नक्कीच निघणार आहे.
काय काय चर्चा, किती जागेचा प्रस्ताव?
किती जागांची तुम्ही मागणी केली?
शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होणार आणि त्या दृष्टीनं अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह बोलणी चालू झाली आहे आणि सीटाचं सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी आमचं ठरलेलं आहे. यादी पूर्ण जाहीर होईल तेव्हा तुम्हाला दिसेल.
किती जागांची मागणी केली शिवसेने भाजपकडे?
किती जागा आहेत हे यादी बाहेर आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल.
जागा वाटपामध्ये भाजपा शिवसेनामध्ये मतभेद होत आहे कुठे?
तरी पण अंदाजे.
अजिबात मतभेद नाही आहे. अनेक वेळा भारतीय जनता पार्टीचे सुद्धा कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. त्या संदर्भात आमचे शिवसेना नेते सन्माननीय aanandraoadsul साहेब हे सर्वांच्या भूमिका समजून घेत आहे आणि त्या संदर्भात निर्णय घेतील.
जसं राष्ट्रवादीला बाहेर केलं तसं युवा स्वाभिमानीलाही बाहेर करायचं चर्चा होत आहे.
खरं तर आता उद्या तुम्हाला आम्ही सविस्तर या संदर्भात दोन्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या माध्यमातून जाहीर भूमिका या तुमच्या सर्वांसमोर ठेवू.
नाही, दोघांच्या युतीमध्ये युवा स्वाभिमान आहे हे ठरलंय का?
आहे ना?
युवा स्वाभिमान पण आहे, त्यांना पण जागा द्यावी.
हो, नक्की आहे, त्यांना सुद्धा सोबत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.